हरितक्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं ठरवलं आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती येथे प्रतिमे पूजन नंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक शेतीसाठी लागणारे साहित्य बैलगाडीवर ठेवून शेतकऱ्यांनी डोक्यावर जय जवान जय किसान नावाच्या टोप्या परिधान करून देशभक्तीपर गीत व शेतीलगत गीत वाजत गाजत ही मिरवणूक बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शनी मंदिर चौक, मेन रोडने गुजरात गल्ली, चिंच चौक, थाळनेर दरवाजा मार्गाने नगर परिषदेचे नाट्यगृहात येथे समारोप करण्यात आला आहे. दरवर्षी कृषी दिवस येत असतो, परंतु तो एक छोटाखानी साजरा केला जात असायचा. यावर्षी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा कृषी दिवस आगळा वेगळा साजरा करण्याचं ठरवलं आणि मोठ्या उत्साहात आनंदात कृषी दिवस साजरा करण्यात आला आहे.
1 जुलै म्हणजे कैलासवासी हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांची जयंती. ही जयंती महाराष्ट्रभर साजरी केली जाते, पण तिला लिमिटेशन्स असतात किंवा छोट्या खानी ती साजरी होत होती. एक कृषी दिवस आणि एक आपला बळीराजाचा दिवस. आज आपलं भारत देश 65% जनतेवर अवलंबून आहे, शेतीवर, आणि ही जयंती एवढ्या छोट्या कानी साजरी होते हे थोडंसं आम्हाला शेतकरी बांधवांना, चोपडा तालुक्यातील शेतकरी बांधवांना थोडं खटकायचं आणि त्या नियोजनावर आम्ही आज 1 जुलै सोमवार 2024 रोजी चोपडा येथे भव्य अशी मिरवणूक काढून कैलासवासी वसंतराव नाईक साहेब यांची जयंती साजरी करत आहोत. त्यामध्ये पारंपरिक वेशभूषेतील शेतकरी जय जवान जय किसानच्या टोप्या आणि जुनी अवजारं, पारंपरिक अवजारं जे नामशेष होत आहेत तेही आम्ही डिस्प्ले करत आहोत. नवीन आधुनिक तंत्रज्ञान आलं, पॉवर विडर असेल, सीड ड्रिल असेल, प्रो सीडर असेल, असे नवीन अवजारं, त्यात स्प्रिंग युनिट असेल, सजवलेला बैलजोड्या, ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, पेरणी यंत्र असे विविध आम्ही डिस्प्ले करत आहोत. त्याच्यामध्ये बँडने फक्त देशभक्तीपर गाणे आणि शेतीशी निगडीत गाणे वाजले जातील आणि याच्यामध्ये कृषी विभाग, पंचायत समिती, सर्व चोपडा तालुक्यातील शेतकरी बांधव उत्साहाने साजरा होत आहेत आणि हा उत्सव आम्ही आज मोठ्या आनंदाने साजरा करत आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
डॉक्टर साहेब, दरवर्षी कृषी दिवस हा कुठेतरी यायचा आणि तो जायचा, परंतु तो कुठं समजत नव्हता की कृषी दिवस आहे. आज आपल्या चोपडा शहरामध्ये खूप उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात कृषी दिवस साजरा करण्यात येत आहे, याबद्दल काय सांगणार?
कृषी दिवस म्हणजे एक महत्वाचा आणि शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न शेतीशी निगडीत असल्यामुळे तो मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा ही सर्वांची इच्छा होती आणि सर्वांनी मला सहकार्य केलं आणि तो मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आणि तो कुठेही छोटा न राहता बऱ्याच शेतकरी बांधवांनी कृषी दिवस हा माहीत नव्हता, त्यामुळे आम्ही चोपडा तालुक्यात जवळजवळ शुभेच्छुक बॅनर 35 मोठी बॅनर आणि 60 छोटी बॅनर असं पूर्ण गावामध्ये लावली, जेणेकरून हा आमचा उद्देश साजरी करणे पण आहे आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत कृषी दिवस हा 1 जुलैला असतो आणि तो कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांचा जयंतीच्या निमित्ताने साजरा होतो. एक मोठं प्रबोधन करण्याचं काम या निमित्ताने होईल आणि मला वाटतं भविष्यात आमचे उपक्रम चालू राहतील, दरवर्षी आम्ही साजरा करू आणि याचं एक चांगले परिणाम असे होतील. इतर तालुक्यांमध्ये सुद्धा मला वाटतं हा एक प्रेरणादायी कार्यक्रम.